अर्थसंकल्पावरती जो सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी मांडलेला आहे आणि सलग अकरा वेळा, सलग नाही मध्ये गॅप होता, अकरा वेळा अर्थसंकल्प मांडणारे मला वाटतं पहिले ते अर्थमंत्री राहिलेले आहेत. यापूर्वी नऊ किंवा दहा वेळापर्यंत गेलेले, परंतु यावेळेस अकराव्या वेळा अजितदादांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे. त्याच्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो अजितदादांचं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये साधारणतः दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ हे आमचे महाराष्ट्राचे आहे. यापैकी एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये शहर किंवा निमशहरी अशा पद्धतीचे मतदारसंघ येतात आणि एकशे छप्पन्न मतदारसंघ हे ग्रामीण भागात येतात. परंतु एकंदरीत त्याचे विभाग आणि होणार पैसा, खर्च होणारा पैसा याचा जर विचार केला तर एकशे छप्पनला एकशे बत्तीस भारी पडतात का काय अशा पद्धतीची काही प्रकार या ठिकाणी आपल्या समोर दिसतोय. कारण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागाला आपणही जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आलेला होता. अजितदादांचा बारामती मतदारसंघ आहे, कदाचित मला वाटतं बारामती शहराचं मतदान एकीकडे झालं असेल आणि सगळ्या ग्रामीण भागाचं मतदान एकीकडे झालं असेल, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, फक्त बीड जिल्ह्यालाच बावीसशे पाच कोटी रुपये लागतील, बाकीच्या जिल्ह्याचं काय? आणि सर्वाधिक काम हे आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय आणि आता पालकमंत्री हे अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी अजून मला वाटतं एक वेळा आलेत, आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले पंच्याऐंशी पंधरा नव्वद दहा अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा बावीसशे पाच रुपये कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे. आणि <clears throat> पाच लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण पाच लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.